गेले चार दिवस झालं kolhapurसह जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं झोडपून काढलं होतं, पण आज दिवसभरात अ, पावसाने थोडी उसंती घेतली आहे. आज सूर्यदर्शन ही झालं आहे. जरी सूर्यदर्शन जरी झालं असेल तरी अ, कोल्हापुरातील धरण क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे kolhapur जिल्ह्यातील नद्यांच्या पाणीपातीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. मी सध्या आहे छत्रपती शिवाजी महाराज पुलावर. तर माझ्या मागे पंचगंगा नद अ, पंचगंगेचं रौद्र रूप तुम्ही पाहू शकताय. अ, सतत सुरू असलेल्या पावसामुळं आणि धरण धरणातील पाण्याच्या विसर्गामुळं पंचगंगेच्या पाणीपातीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. जी आजूबाजूला छोटी मोठी पौराणिक मंदिरे दिसत होती ती सुद्धा पाण्याखाली गेल्याचं दृश्य या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतंय. जसजसं पंचगंगेची पाणीपाती वाढत चालली आहे तसतसं पंचगंगेचं पाणी हे आजूबाजूच्या असणाऱ्या शेती शेतांमध्ये सुद्धा पसरत चाललं आहे. आता सध्या पंचगंगेची पाणी पातळी ही बेचाळीस फूट अकरा इंचावर गेली आहे. त्यामुळे लवकरच पंचगंगा ही अ, धोका पातळी ओलांडू शकते. पंचगंगेची धोका पातळी ही त्रेचाळीस फुटावर आहे. आज अशाच पद्धतीनं पाऊस सुरू राहिला किंवा अशा पद्धतीनं धरणाचा पाण्याचा विसर्ग सुरू राहिला तर लवकरच पंचगंगा ही धोका पातळी गाठू शकते. त्यामुळं पंचगंगेनं धोका पातळी गाठली तर आप- kolhapur जिल्ह्याला मोठ अ, महापुराचा फटका अ, बसू शकतो. सध्या पंचगंगेचं पाणी हे गायकवाड पुतळ्यापाशी अ, गेलं आहे. हळूहळू हे पाणी शहरात सुद्धा दाखल होत आहे. त्यामुळे अ, पुराचा संभाव्य धोका लक्षात घेता प्रशासनाकडून नागरिकांना स्थलांतराचं काम सुरू झालं आहे. काल रात्रीपासूनच मोठ्या प्रमाणात नागरिकांना स्थलांतरित केलं जात आहे. फक्त शहरातीलच नाही तर आजूबाजूला जे गावं आहेत जिथे पुराची स्थिती निर्माण झाली आहे तिथून प्रशासना अ, प्रशासनाकडून नागरिकांना स्थलांतरित केलं जात आहे. प्रयाग चिखली, आंबेवाडी अशा अनेक गावांमधून नागरिकांना स्थलांतरित केल्याचं काम सुरू आहे. पूर परिस्थिती बघता रस्त्यावर गावांमध्ये पाणी आले, त्यामुळं प्रशासनाकडून एकशे एकोणचाळीस शाळांना बंदी घातली आहे. त्या, अ, त्यामुळं आता kolhapur जिल्ह्यातील एकशे एकोणचाळीस अ, शाळा बंद आहेत. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता शिवाजी पु-, पुलावर, अ, वाहतूक, वाहतुकीसाठी बंदी घातली आहे. मोठमोठे बॅरिगेट्स लावण्यात आले आहे. अ, कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत, अ, प्रशासन, अ, संभाव्य धोका महापुराचा लक्षात घेता पूर्णपणे सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा वारंवार प्रशासनाकडून दिला जातोय. तसेच, अ, तुमच्या आजूबाजूला, अ, पूरजनक परिस्थिती उद्भवली असेल किंवा आपत्तीजनक परिस्थिती उद्भवली असेल तर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन, अ, याला संपर्क करा असे आवाहन सुद्धा प्रशासनाकडून केले जाते. कॅमेरा पर्सन अक्षता गरुसह मी नीता पोदार, लाईव्ह मराठी, kolhapur.